नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या विशेष कार्यकारी अधिकारीपदी आदित्यराज घोरपडे सलग दुसऱ्यांदा झाली नियुक्ती. महाराष्ट्र शासन राजपत्र गॅझेट प्रसिद्ध. सांगली. महाराष्ट्र शासनाच्या विशेष कार्यकारी अधिकारीपदी डॉक्टर आदित्यराज सुभाष घोरपडे यांची सलग दुसऱ्यांदा नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीचे महाराष्ट्र शासन राजपत्र गॅझेट भाग 1 पुणे विभागीय पुरवणी प्रसिद्ध झाली आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या आदेशान्वये ही नियुक्ती झाली आहे. 2017 पासून घोरपडे विशेष कार्यकारी अधिकारीपदी कार्यरत आहेत. ही त्यांची दुसरी टर्म आहे. घोरपडे यांना ग्राहक पंचायत, लोकशाही दिन, आपले सरकार व माहिती अधिकार कायद्याचा विधायक वापर करून क्रीडा, ग्राहक, युवक कल्याण व सामाजिक क्षेत्रात भरीव कार्य केले आहे. नागरिकांना उपयुक्त असलेल्या माहितीचे व 2000 पेक्षा अधिक शासन परिपत्रकांचे त्यांनी संकलन केले आहे. असंख्य खेळाडू, ग्राहक, विद्यार्थी, नागरिकांना त्यांनी विनामूल्य मार्गदर्शन करून सनदशीर मार्गाने त्यांचे प्रश्न सोडवले आहेत. जनसेवा हीच ईश्वरसेवा हे ब्रीद घेऊन घोरपडे यांनी आजवर कचरा, गॅस, पाणी, वीज, वजनमापे, अन्न, औषधे, रस्ते, प्रदूषण, भटकी जनावरे, नागरिकांची सनद, राष्ट्रीयकृत बँक, पोस्ट, जमीन महसूल, सिटी सर्व्हे आदी ठिकाणी होणाऱ्या नागरिकांच्या गळचेपीबाबत लेखी पत्रव्यवहार करून आदर्श कार्य उभे केले आहे. ग्राहकांचे हक्क, अधिकार, माहिती अधिकार, युवा शक्ती, व्यसनमुक्ती, स्वच्छ भारत, खेळातील करिअर, ऊर्जेची बचत आदी विषयांवर घोरपडे यांनी 100 पेक्षा अधिक व्याख्याने दिली आहेत.